नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. शाहीन बागचा विषय 5 वर्षानंतर परत एकदा ऐरणीवरती आलेला आहे. मध्ये पण त्या ठिकाणचं जे सगळं अनधिकृत असं बांधकामं, घरं, झोपड्या आहेत त्यांच्यावरती बुलडोजर कसा चालला होता आणि आरडाओरडी झाली, मुसलमानांच्याच घरावरती तुम्ही बुलडोजर चालवत आहेत, मग न्यायालयाने काहीतरी टिप्पणी केली, याच्यामध्ये तो ड्राईव्ह मागे पडला होता. आता परत एकदा फार मोठ्या प्रमाणामध्ये शाहीन बाग, बाकीचा तर परिसर आहेच आहे, पण मी तुम्हाला आवर्जून शाहीन बाग या परिसरातलं सांगतो आहे. शाहीन बाग परिसरामधली जी सगळी अवैध अशी घरं आहेत, सगळी जी अनधिकृत अशी बांधकामं आहेत, अतिक्रमण आहेत, आणि त्या काढण्याची एक मोठी मोहीम त्या दिल्ली प्रशासनाच्या वतीनं चालवली जात आहे. ह्याचा एक व्हिडिओ एका चॅनलने केलेला आहे, कॉपीराईटच्या ह्याच्यामुळे आम्ही दाखवू शकत नाही, पण त्याची मी तुम्हाला लिंक खाली देतो डिस्क्रिप्शनमध्ये, आवर्जून तुम्ही तो व्हिडिओ सगळा बघा. म्हणजे त्या ठिकाणी पत्रकार गेल्याच्या नंतर हे जे सगळे कागज नाही दिखाएंगे वाले जे सगळे लोक तिथं बसलेले आहेत, आता तुम्ही ते बरोबर 5 वर्षापूर्वीचं चित्र बघा, म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की लोकनियुक्त असलेलं सरकार त्याला वेठीस धरण्याचे कसे आंतरराष्ट्रीय पातळीवरचे प्रयत्न आणि त्याला पाठिंबा देणारे हे सगळे सर्वसामान्य लोक हाताशी धरून कसे केले जात होते. आम्ही वारंवार ह्या मुद्द्यावरती आवाज उठवलेला आहे की कुणालाही स्वतःच्या मागण्यांच्यासाठी, त्या मागण्या कशा आहेत ते नंतर समजूत आपण, पण आम्हाला काय आंदोलन करायचा अधिकार आहे, लोकशाहीमध्ये काय आम्ही हे करू शकत नाही का, निदर्शनं करू शकत नाही असं म्हणणारे, त्यांचा पाठिंबा देणारे, त्यांना भले भले सुद्धा इतके बदमाश, तुम्ही सगळं तपासून पहा जुने व्हिडिओ. आमचा साधा मुद्दा होता की तुमची मागणी कितीही योग्य असो, तुम्हाला दुसऱ्यांच्या संचार स्वातंत्र्यावरती घाला घालता येत नाही. शाहीन बागच्या आंदोलनाच्या नावाखाली CAA NRCच्या 100 दिवस तो रस्ता रोखून धरला होता. कृषी आंदोलनात तर वर्षभर धरला, नंतरची गोष्ट. कोरोना सुरू व्हायच्या आधी बरोबर, म्हणजे कोरोनाचं निमित्त झालं आणि त्या निमित्तानं तेव्हा तिथे बुलडोजर घालून ते सगळं आंदोलन उठवलं गेलं म्हणून ते उठलं ना, अन्यथा अजून चाललं असतं. आणि तेव्हा सगळे काय बोंबलत होते आणि हे सगळे बसलेले लोक कोण होते? सगळ्यांना असं वाटत होतं की कोण येऊन बसलेले आहेत, ह्या सगळ्या म्हाताऱ्या बायका कुठून आणून बसवलेल्या आहेत. आत्ता तुम्ही खाली हा व्हिडिओ बघा, तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल. आधी काँग्रेसचं राज्य होतं आणि त्याच्यानंतर आम आदमीचं राज्य होतं. ह्या सगळ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवैधरित्या ही सगळी वस्ती वसवल्या गेली, ह्या सगळ्या लोकांना अभय दिलं गेलं, ह्या सगळ्या लोकांना बाकी रॅशन कार्ड देणे, इलेक्शन कार्ड देणे, ह्या सगळ्या गोष्टी केल्या गेल्या. हे यांचे हक्काचे मतदार होते. ह्या सगळ्याच्या जीवावरती ह्या सगळ्या लोकांचा वापर राजकारणासाठी करून घेतला गेला. पण एवढं केल्याच्या नंतर सुद्धा ह्यांच्या वस्त्यांमध्ये काही सुधारणा झालेली नाहीये. आता जेव्हा हे सगळे या सगळ्या झोपड्या अवैध आहेत हे कळल्याच्या नंतर जेव्हा ह्या लोकांना पत्रकार विचारायले, ते सगळे कसे उर्मटपणे पत्रकारांशी बोलायले ते बघा.
म्हणजे हे जे पितळ उघडं पडले, मला ह्यांचं काही आश्चर्य वाटत नाही. मला नेहमी राजकीय लोक त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी अशा गोष्टी करणार हे मी समजू शकतो तर्काच्या आधारावरती, आणि त्याला पाठिंबा देणारे आणि बळी पडणारे हे जे सर्वसामान्य लोक आहेत ते एका अर्थाने पोटार्थी आहेत ते मी समजू शकतो. मला ह्या दोन्ही लोकांचं तसं आश्चर्य वाटत नाही. पण त्या सगळ्या CAAच्या आंदोलनाला रवीश कुमार सारखे पत्रकार, संजय हेगडे सारखे वकील, सगळे प्रशांत भूषण, योगेंद्र यादव, राजदीप सरदेसाई, रवीश कुमार, तुम्ही ती सगळी रांग बघा, हे सगळे त्या आंदोलनाला पाठिंबा देत होते. आमचा आक्षेप ह्यांच्यावरती आहे. हे बदमाश ज्यांची बाजू अवैध आहे, पूर्णपणे लोकशाहीवरती हल्ला आहे, त्या गोष्टीला हे पाठिंबा देत होते. कशामुळे? तर हे फक्त मोदी सरकारच्या विरोधात आहे म्हणून. 2019च्या लोकसभा निवडणुकीपासून जो अस्वस्थ झालेला होता विरोधी पक्ष, त्यांना असं वाटलं होतं की 2014 मध्ये समजा ठीक आहे लागून गेला चुकून निकाल, पुढच्या वेळेस हे करू, पण पुढच्या वेळेस काँग्रेस अजून घसरली आणि त्यांच्या जागा अतिशय कमी निवडून आल्याच्या नंतर यांचे डोळे जेव्हा पांढरे झाले काँग्रेस भाजपला 303 जागा मिळाल्याच्या नंतर, आणि तो सगळा राग ह्या लोकांनी, ते सगळं राजकीय फ्रस्ट्रेशन हे सगळं या माध्यमातून ही लोक काढत होते. म्हणून म्हणलं ना की आत्ता ज्यांचे घरं ते तर खरं तर बळी आहेत त्या सगळ्या सिस्टीमची. त्यांना फशी पाडल्या गेलं, त्यांना प्रलोभन दाखवलं, ते काय फार चांगल्या ठिकाणी येऊन राहत होते असं नाही, ते पोटार्थीच लोक आहेत सगळे. म्हणून मला त्यांच्याबद्दलची थोडीशी करुणा किंवा किवच आहे. कारवाई केली पाहिजे त्याच्याबद्दल काही वाद नाही, त्यांना हाकलूनच लावलं पाहिजे, कुठल्याही अतिक्रमण करणाऱ्याला हाकलूनच लावलं पाहिजे, अतिक्रमण काढलंच पाहिजे, त्यावर बुलडोजर फिरला पाहिजे, याच्याबद्दल काही शंका नाही. पण त्यांची कीव यासाठी होती की ते एका विशिष्ट परिस्थितीमध्ये अडकलेले पोटार्थी आहेत ते, आणि राजकीय कार्यकर्ते बदमाश आहेत, भामटे आहेत हे आपल्याला माहिती आहे. पण ह्यांना सगळ्यांना बुद्धीचं बळ उभं करणारे, न्यायालयामध्ये ह्यांच्या केसेस लढणारे कोण आहेत बघा जरा. ह्यांच्या कुठल्याही वैध मागण्यांच्यासाठी जर हे न्यायालयात गेले असते तर आपण समजू शकत होतो. काय विरोधाभासी बघा, CAA साठी जे 100 दिवस ते रस्ता अडून बसलेले होते, हे सगळे कुठल्या ना कुठल्या तरी छोट्या मोठ्या गावातले स्थलांतरित आहेत किंवा रोहिंग्या मुसलमान आहेत किंवा परदेशी आहेत, जे सगळे आपल्या गावगाड्यातून विस्थापित झालेले आहेत, विस्थापित व्हावं लागलेलं आहे. आणि त्याची कारणं काय आहेत? जी आम्ही शेतकरी चळवळीमध्ये सांगतो की ग्रामीण भागातली उपेक्षा झाली, शेतीची उपेक्षा झाली, शेतकऱ्याचं मरण हेच सरकारचं धोरण असं झाल्याच्या नंतर त्या लोकांनी आपली जी काही छोटी मोठी शेतीवाडी होती, ज्यांची होती त्यांनी विकली किंवा ती गेली किंवा ती अल्पभूधारक झाले किंवा ज्यांना नव्हती त्यांना जे शेतीवरती आधी काम मिळत होतं ते मिळणं असं झालं. असं म्हणून शेतीची उपेक्षा झाल्यामुळे स्थलांतरित व्हावं लागलं आणि ते स्थलांतरित झाले, त्यांचे प्रश्न गंभीर झाले, म्हणून शाहीन बागसारखं आंदोलन त्याच्यातले विकृती समोर आला. हा एक भाग. आणि विरोधाभास म्हणजे बरोबर त्याच्यानंतर 10च महिन्यामध्ये नोव्हेंबर 2020ला जे कृषी आंदोलन सुरू झालं, ज्या शेतीच्या सबलीकरणासाठी 3 कृषी कायदे आणले गेलेले होते, ते कृषी कायदे वापस घ्या म्हणून परत आंदोलन करत तिथंच रस्त्यावरती बसले लोक त्याच दिल्लीमध्ये.
काय विरोधाभास आहे बघा. ज्या शेतीची उपेक्षा झाली त्या शेतीतून स्थलांतरित करावं लागलं. ज्या ग्रामीण भागातला सगळाच्या सगळा अर्थव्यवस्थेचा जो गाडा आहे तो फसला, ते अर्थचक्र रुतलं, त्याच्यामुळे लोकांना तिथून सोडून शहरामध्ये यावं लागलं. शहरामध्ये असं झोपडपट्ट्या ह्याच्यामध्ये राहिल्यामुळं त्यांचे प्रश्न निर्माण झाले, ते आंदोलन करतायत, 100 दिवस रस्ता रोखून धरतायत. आणि ज्या कृषी कायद्याच्या माध्यमातून ह्या शेतकऱ्याचं भलं व्हायची शक्यता होती, कृषी उत्पन्न बाजार समितीचा गळफास जे त्याच्या गळ्याला लागलेला आहे किंवा MSP सारखी फालतू गोष्ट, या सगळ्यामध्ये शेतकऱ्याला अडकून ठेवल्या गेलं आणि त्यांनी परत येऊन तोच दिल्लीचा रस्ता अडवला. मूळ कारण जे आहे शेतीची उपेक्षा, ती तशीच राहावी म्हणून पण आंदोलन होतं आहे. आणि शेतीची उपेक्षा झाल्याच्या नंतर शहरामध्ये आलेले लोक, त्यांचे प्रश्न, त्यांच्या झोपड्या, त्या झोपड्या अनधिकृत कशा आहेत, त्यांना कसं उठलं जातं, म्हणूनही अतिक्रमण, म्हणूनही आंदोलन होतं आहे CAAच्या नावानं. काय विरोधाभासी बघा. आणि एकाच दिल्लीमध्ये घडलेलं आहे हे, 5 वर्षापूर्वींची गोष्ट. किती दिवस लागले? आज 5 वर्षाच्या नंतर त्या सगळ्या शाहीनबागच्या झोपड्या काढण्याच्या बाबतीतली कडक कारवाई, मध्ये पण एक ड्राईव्ह चालू झाला होता पण बोंब केल्या गेली. इतके दिवस आपल्याकडे लागतात. 5-5 वर्ष अनधिकृत असलेल्या झोपडपट्ट्या वैध काहीच मागणी नाहीये. CAAचा भारतीय मुसलमानांशी काहीच संबंध नव्हता. NRC हे सर्वोच्च न्यायालयानेच करायला सांगितलेलं होतं. तसं असताना सुद्धा राजकीय द्वेषापोटी 2019च्या निवडणुकीमध्ये बसलेला प्रचंड मोठा फटका सहन न होऊन त्या विरोधी पक्षापेक्षा सुद्धा त्यांना पाठिंबा देणारे खान मार्केट गँग आणि सगळे लिब्रांडू तडफडत उठले होते. आणि ह्या सगळ्यांनी हे आंदोलन मोठं केलं होतं, शाहीनबागचं आंदोलन. त्यांना खाऊपिऊ घालत होते, त्यांची सगळी सोय बघितल्या जात होती. हे सगळं तिथलं जे सगळं अवैध असं ते सगळी वस्ती वसाहती होत्या, त्या झोपड्या होत्या. झुग्गी असा तो शब्द आहे, झुग्गी झोपडी मधली झुक्की, तात्पुरता आसरा असा तो हिंदीमधला शब्द आहे. आणि त्यांच्या विरोधामध्ये आत्ता इतक्या वर्षाच्या नंतर जेव्हा की दिल्लीमध्ये भाजपचं सरकार आलं, त्यांनी स्थानिक पातळीवरची सगळी कारवाई करण्याचे अडथळे सगळे दूर केले. आणि आज पहिल्यांदा जसं यमुनेची साफसफाई चालू झालेली आहे मोठ्या प्रमाणात, तशी ही सुद्धा जशी ती यमुना मैली हो गई, गंगा मैलीसारखी, ती जशी साफसफाई त्याची झाली, त्याच पद्धतीनं वसाहतीची म्हणजे नागरी वसाहतीची यमुना सुद्धा मैली झालेली होती, तिच्यातला सुद्धा गाळ आणि काडी कचरा काढणं आता चालू झालेला आहे. लिहून घ्या माझ्याकडून, या मोहिमेच्या विरुद्ध परत आवाज उठवला जाणार, कोणीतरी न्यायालयामध्ये PIL घेऊन जाणार, इतके मोठे नागरिक आहेत ते विस्थापित सगळे गळे काढले जाणार. नशीब आत्ताच कोर्टानं रोहिंग्याच्या बाबतीमध्ये अतिशय कडक असा निर्णय दिलेला आहे.
मी अपेक्षा करतो की आताही ह्या शाहीनबागमध्ये आणि दिल्लीमधल्या एकूणच अतिक्रमणाच्या संदर्भात जे कडक धोरण अवलंबल्या जात आहे त्याच्यामध्ये अडथळा येऊ नये आणि पूर्ण दिल्ली ही अतिक्रमण मुक्त व्हावी. अनधिकृतरित्या असं जे काही झोपडपट्ट्या आणि त्याच्या आडून जे काही देशविरोधी कृती केल्या जात आहेत त्या सगळ्याला छाप बसावा. बघूयात ही कारवाई किती कडकपणे पुढे जाते ते आणि त्याला पाठिंबा कशा पद्धतीने मिळतो ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.